आईची रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना सांडग्याची भाजी बनवणार आहोत. तर सांडग्याची भाजी आहे ना सगळ्यांना तर येतेच बनवता, पण ही कधी मोस्टली काय करतात माहिती आहे का, मे महिन्यामध्ये हे सांडगे बनवले जातात आणि आपल्याला हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये तेव्हा आपल्याला काही घरी भाजी वगैरे काही नसेल तर हे असं मे महिन्यात हे करून ठेवलं जातं. मी गावच्या ठिकाणी जास्ती करून ह्याचं ही जास्ती असं बनवून ठेवलं जातं आणि जर आपल्याकडे भाजीपाला काही नसेल तेव्हा ही सांडग्याची भाजी घरी केली जाते. आता हा ही मिक्स डाळीचं हे सांडगं आहे आणि त्याची आपण आज भाजी करणार आहोत. त्याला लागणारं साहित्य आपण बघणार आहोत. बघा, सांडगे घेतलेले आहेत एक वाटी, टमॅटो आहे एक, नंतर कांदे आहेत 2, नंतर लाल मसाला आहे, ही तुरीची डाळ मी भिजत ठेवलेली आहे एक मूठ, आणि नंतर शेंगदाण्याचा कूट आहे 2 चमचे आणि लाल मसाला आहे 2 चमचे, कढीपत्ता आहे, कढीपत्त्याची पानं 10-12 आहेत ही, आणि नंतर हे लसूण आणि जिरं याचं आपण दोघांना मॅच करून म्हणजे कूट केलेलं आहे आणि ते ठेवले आहे फोडणी देण्यासाठी. आणि इकडे आपलं पाणी आपण गरम करून ठेवलेलं आहे की त्यामध्ये टाकण्यासाठी, आणि त्याला लागणारं हे आपल्याला तेल आहे. आता ही जे सांडगे असतात ना ते आपल्याला ज्या म्हणजे सांडगेची भाजी झटपट होणारी असते, कारण हे ऑलरेडी आपण हे करायला कसं हे सांडगे बनवतानाच आपण त्याला एकदम शिजवून वगैरे असे हे सांडगे मस्तपैकी बनवलेले असतात. फक्त आपल्याला तळायचे असतात आणि नंतर करायचे असते. माझी आई खूप छान करायची, नाहीतर मी माझ्या आईची जी पद्धत आहे जी करत होती तीच पद्धत तुम्हाला मी आता दाखवणार आहे. आता हे सांडगे आहेत ते हे सांडगे आपण आता फर्स्ट काय करणार आहोत, प्रथम हे तव्या गॅस चालू करणार आहोत आणि तव्यामध्ये भाजून घेणार आहोत. ओके, आता मी गॅस चालू करत आहे. सांडगे बघा, सांडगेला आहे ना स्वतः म्हणजे अशी डाळी मिक्स डाळी असल्यामुळे ह्याला स्वतःची एक चव असते, मस्तपैकी एकदम चविष्ट सांडगे असतात. हे तळून जरी खाल्ले ना तरी पण छान लागतात. माझी आई जेव्हा हे सांडगे करायची ना तेव्हा आम्ही काय करायचं, आम्ही लहान लहान असल्यामुळे आम्ही तिच्या सतत स्वयंपाकघरामध्ये ती काय बनवते ते बघत राहायचो. आणि जेव्हा ती सांडगे अशी भाजायची तर आम्ही प्लेट घेऊन बसायचो की आम्हाला पण दे हे तळलेले. मग आई आम्हाला सगळ्यांना प्लेटमध्ये तळलेले सांडगे द्यायची खायला. खूप सुंदर लागतात हे तळलेले सुद्धा असे नुसते खायला. पण आपण आज काय करणार आहोत, भाजी करणार आहोत त्याची. आता हे आपण तळून घेतोय. आता आपले सांडगे भाजून झालेले आहेत. बघा, आपले सांडगे भाजून झालेले आहेत. आता आपण काय करणार आहोत, सांडगे भाजलेले तळून घेतलेले आहेत मस्तपैकी, एकदम छान लागतात हे तळलेले सांडगे. नुसते असे खाल ना तरी पण खूप सुंदर लागतात. आता आपण गॅस चालू केलेले आहे. आता गॅस चालू केले आहे तर आपण जे कांदा कापलेला आहे तो कांदा प्रथम ह्याच्यामध्ये टाकणार आहोत.
नंतर त्यामध्ये आपल्याला ऑइल ॲड करायचं आहे, ऑइल टाकायचं आहे. कांदा पूर्ण आपण हे भाजून घ्यायचं आहे. सांडग्याचं तुम्ही कालवण जरी केलं ना, ते जरी भाताबरोबर खाल्लं ना तरी पण सुंदर लागतं आणि याचं सुकं केलं तरी पण छान लागतं. पूर्वीच्या काळी माहिती आहे ना, पूर्वीच्या काळी कसं होतं, सांडगे हे तोंडी लावण्यासाठी खास ताटामध्ये दिलं जायचं. पण आता सांडगे मोस्टली विसरूनच गेलेत. आत्ताच्या त्या नवीन पिढीला तर काही सांडगे म्हणजे काही माहितीच नसणार आहेत. जर घरामध्ये आई वडील कोण असेल, जर आजी आजी किंवा ते असतील कोणी, तर त्यांनी आणून जर करून दाखवलं तरच ते आत्ताच्या पिढींना कळू शकतं सांडगे म्हणजे काय, सांडग्याची भाजी काय असते. आता आपण लसूण, जिरं आणि कढीपत्ता आणि हिंग पावडर ते ॲड करतो त्यामध्ये. गॅस जरा कमी करूया, कारण हे सगळं काय होते होतं आहे ना, आता हे पूर्ण हे भाजून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण टॅमॅटो पण टाकणार आहोत. टॅमॅटो बघा, मोस्टली मी तुम्हाला मी आता दाखवते, कारण टॅमॅटो जे तुम्ही कापता तर त्याच्यामधले ना माझी आई काय करायची होती बघा, मी हे टॅमॅटो कापलेले आहेत पण ह्याच्यामध्ये एकसुद्धा बी नाही आहे. कारण माझी आई आहे ना नेहमी आहे ना टॅमॅटोमधल्या सगळ्या बिया काढायचे आणि त्यामुळे ना माझ्यामध्ये आणि तिच्यामध्ये नेहमी वाद व्हायचा. मी म्हणायची विटॅमिन्स का काढून टाकते तू? पण तेव्हा तिने मला सांगितलं, तेव्हा मला कळलं की ह्या बिया आपल्या शरीरासाठी किती हानिकारक असतात. तेव्हापासून मग आता मी काय करते, मी पण आता टॅमॅटोमधल्या बिया काढून टाकते. हे याला मॅश करून घ्यायचं, सगळं गरम झालं पाहिजे टॅमॅटो वगैरे.
हे बघा, मस्तपैकी आपलं हे आता पूर्ण भाजलेलं आहे. टोमॅटो, कांदा, लसूण हे पूर्ण भाजलेले आहे. आता ह्याच्यामध्ये आपला हा गरम मसाला ह्याच्यामध्ये टाकायचा. 2 चमचे गरम मसाला घेतलेले आहे आपण. त्याच्यामध्ये आपल्याला दुसरं काही ॲड करावं लागत नाही. आपला हा मसाला आपण वर्षभरासाठी करून ठेवलेला असतो, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा कुठलीही पावडर टाकावी लागत नाही याच्यामध्ये. त्याला थोडं गरम होऊ द्यायचं. मग तेल सुटलं पाहिजे. मग तेल सुटायला लागलं की मग आपण ह्याच्यामध्ये जे आपण ही तुरीची डाळ एक मूठ घेतलेली आहे ती त्यामध्ये टाकणार आहोत. ओके, तुरीची डाळ आणि सांडगे. प्रथम सांडगे टाकूया आपण. आणि यामध्ये तुरीची डाळ आपण ॲड करत आहोत. तुरीची डाळ आहे ना, हे करताना ना थोडा टाईम म्हणजे 10-15 मिनटं भिजत ठेवा. भिजत ठेवल्याने काय होतं की शिजायला आहे ना कमी वेळ लागतो. किती मस्त दिसतं. आता आपण जे गरम पाणी केले ना, इकडे आपण करून ठेवलेले आहे गरम पाणी, ते आपण गरम पाणी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आणि आता हे शिजलं की मग ह्याच्यामध्ये आपल्याला जेव्हा हे जर पाणी आटत येईल ना, त्यावेळी आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा 2 चमचे शेंगदाण्याचा कूट आपण साईडला ठेवले, फक्त आता तेच टाकायचं राहिले आपलं. हे शिजू द्या आणि हे शिजल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. बघा, हे मिक्स डाळीचे सांडगे असल्यामुळे ना ह्याला शिजायला थोडा वेळ लागतो. आपण नुसतेच एका डाळीचे वगैरे सांडगे असे केले असेल ना तर ते पटकन शिजतात, पण हे मिक्स डाळी असल्यामुळे ना ह्याला शिजायला थोडा वेळ लागतो. त्यामुळे ना ह्याच्यावर आपण आहे ना झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यामुळे पटकन हे शिजून होईल. आता आपण जरा झाकण उघडून बघूया. <coughs> भाजी झाली का? डाळ शिजली की समजायचं की आपली भाजी झाली आहे. आपण आहे ना सांडग्याची रस्सा भाजी बनवत आहोत. बघा किती छान झाले. आता ह्यामध्ये आपल्याला 2 चमचे फक्त आपल्याला काय ॲड करायचं राहिलेलं आहे, शेंगदाण्याचा कूट. आता ह्यामध्ये मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकत आहे. ऑलरेडी घट्ट आहे भाजी, त्यामध्ये <clears throat> जास्त टाकायची गरज नाही लागत, कारण आपली रस्सा भाजी आहे ही. आणि तुम्हाला ही रस्सा भाजी नको असेल तर हे पाणी कमी टाकायचं, मग सुकं होतं त्याचं. आणि तुम्हाला माहिती आहे का, ह्याच्यामध्ये आहे ना आपण आहे ना मीठ नाही टाकलं आहे. आता मीठ का नाही टाकलं मी तुम्हाला सांगते, कारण जेव्हा सांडगे करत होते ना तेव्हा त्या सांडग्यामध्ये पण आपण मीठ टाकलेलं आहे. आणि हे कारण हे मी गावाहून आणलेले आहे सांडगे आणि गावी बनवलेले होते ते मी घेऊन आलेले आहे. आणि दुसरं कसं <clears throat> की आपण मसाला करतो घरगुती, त्यामध्ये पण काही लोकं टाकतात, पण आमच्याकडे कंपल्सरी काही लोकं नाही टाकत, पण आमच्याकडे कंपल्सरी त्या मसाला आपण जो बनवतो त्यामध्ये मीठ ॲड करतात, म्हणजे टाकतात. <clears throat> त्यामुळे आम्हाला वरून मीठ टाकायची गरज लागत नाही, कारण आमच्या त्या मसाल्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे मी ह्यामध्ये मीठ नाही टाकलेलं आहे. आणि मिठाचं प्रमाण आपल्याकडे बरोबर असतं, कारण मसाल्यामध्ये जे असतं ना त्याप्रमाणे आपली आता जरा एक उकळ आली की आपली ही भाजी मस्तपैकी झाली, कारण आपली डाळ पण शिजलेली आहे आणि मस्तपैकी सांडग्याची भाजी झालेली आहे, रस्सा भाजी आहे. हे आपण भाताबरोबर पण खाऊ शकतो, चपातीबरोबर पण खाऊ शकतो. आणि याचा रस्सा आहे ना इतकं सुंदर सॉलिड लागतो ना, पिऊ पण वाटतो असा हा रस्सा, इतका छान लागतो. जरा ते बघा डाळ पण एकदम मस्तपैकी शिजलेली आहे. आता मी गॅस घालवणार आहे. गॅस घालवलं की आपली भाजी झाली. ओके, आता आपण हे ह्याच्यामध्ये वाटीमध्ये घेऊया. मी तुम्हाला दाखवते की भाजी किती छान मस्तपैकी झालेली आहे. रस्सा भाजी जास्ती घट्ट नाही असायला पाहिजे, पण घट्ट असली ना की त्याची चव जाते. जरा पातळ आणि व्यवस्थित असेल ना तर भाजी एकदम मस्त टेस्टी लागते, कारण आपल्याला भातावर पण खायची असते.
आणि तुरीची डाळ आपण टाकतो ना, त्यामुळे टेस्ट येते त्याला तुरीच्या डाळीने सांडग्याला. हे बघा, आपली मस्तपैकी रस्सा भाजी झालेली आहे. मस्तपैकी तुम्ही खाऊ शकता, एन्जॉय करू शकता. दुसऱ्या भाजीची पण आवश्यकता नाही लागत. माझं हे चॅनल तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं ही रेसिपी, Aai Chi Recipe ही बघत राहा.